CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
सेवा श्री साई संस्थेच्या सर्वसाधारण सभेत ज्येष्ठ नागरिक आणि गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला आणि एका अपंग व्यक्तीला ट्रायसायकल भेट देण्यात आली. नागपूर जिल्ह्यातील सहकार क्षेत्रात अग्रणी सेवा देणाऱ्या श्री साई सहकारी बँक लिमिटेड नागपूरची 29वी सर्वसाधारण सभा नुकतीच बिनाकी येथील राष्ट्रसंत तुकडोजी महाराज स्मृती सभागृहात संस्थेचे अध्यक्ष श्री मंगेश सातपुते यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. या कार्यक्रमात ज्येष्ठ नागरिक, गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला आणि एका अपंग नागरिकाला तीन चाकी सायकल, गरजू नागरिकाला आर्थिक मदत, महिला भजन गटाला साहित्य वाटप करण्यात आले आणि नगरसेवकांना प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते सर्वोत्तम दैनिक प्रतिनिधी, सर्वोत्तम कर्मचारी आणि इतर विविध पुरस्कार प्रदान करण्यात आला. या कार्यक्रमात महाराष्ट्र राज्याचे माजी ऊर्जा मंत्री, नागपूर जिल्ह्याचे माजी पालकमंत्री आणि उत्तर नागपूरचे विकास पुरुष आमदार डॉक्टर नितीनजी राऊत, ज्येष्ठ पत्रकार श्री विकासजी झाडे, राष्ट्रीय ओबीसी युवा महासंघाचे राष्ट्रीय अध्यक्ष श्री सुभाषजी घाटे, संस्थेचे अध्यक्ष श्री मंगेश सातपुते, उपाध्यक्ष सौ चंदा सातपुते, सर्व संचालक मंडळ, विविध सहकारी संस्थेचे पदाधिकारी व अधिकारी उपस्थित होते. कार्यक्रमचं सूत्रसंचलन संस्था व्यवस्थापक श्री शेखर निमजे यांनी केलं आणि अहवाल वाचन संस्था सव्यवस्थापक श्री गणेश नंदनवार यांनी केला आणि आभार प्रदर्शन संस्थेचे वसुली अधिकारी श्री प्रवीण कोल्हे यांनी मानले. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी संस्थेच्या सर्व कर्मचाऱ्यांनी आणि दैनिक प्रतिनिधींनी अथक परिश्रम घेतले.
काळजी करू नका. शेवटी आपण सगळे ओबीसी समाजातनं येतो, मागासलेल्या समाजातनं येतो. आपल्या पाचवीला गरिबी पुजलेली आहे आणि त्या गरिबीतून मार्गक्रमण करत असताना जोपर्यंत आपण एकाच्या हातात दुसऱ्याचा हात घेऊन साखळी बनवत नाही आपली, तोपर्यंत आपल्याला सफलता प्राप्त होत नाही. आणि ज्या पद्धतीनं श्री सेवा